अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी चॅलेंज स्वीकारलं हे जे तुम्ही म्हणताय तुतारी वाजवली, हे किती खोटं आहे. हे एक व्हिडिओ मला आता रायगडवरचा येतोय आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः तुतारी वाजवायचं जे दाखवलंय ते तसं काही कुठं झालेलं दिसत नाही. हा व्हिडिओ जरा नीट बघा. आव्हाडांचं पोट पुढं आलेलं आहे, मागचे तुतारी वादक तुतारी वाजवून राहिले. जर आव्हाड साहेबांनी माझं चॅलेंज स्वीकारलं असेल तर मी पण माझ्या उत्तराला तयार आहे. 1 लाख रुपयाचा चेक माझा त्यांच्या नावाने तयार आहे. 26 तारखेपासून महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईला पार पडते विधानभवनला. पहिल्या दिवशी त्यांनी स्वतः तुतारी आणावी, पत्रकारांसमोर ती वाजवावी आणि हा 1 लाख रुपयाचा माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याकडून, ज्याला 50,000 रुपये महिन्याच्या पगारावर अजितदादांनी ठेवलं असं वारंवार आव्हाड म्हणतात, त्यांनी माझा 2 महिन्याचा पगार घेऊन जावा. आणि जर त्यांना जास्तच माझ्याबद्दल द्वेष असेल तर त्यांनी करमुसेसारखी मलाही मारहाण केली तरी चालते, पण 1 लाख रुपयाचा माझा चेक तयार आहे. आव्हाड साहेबांनी कधी येऊन तो घेऊन जावा. फक्त तुतारी त्यांनी एकट्याने वाजवावी आणि तुतारीच्या तोंडातून आवाज काढावा, ही माझी अट आहे.
शरद पवार यांच्या गटातले अनेक मोठे नेते तुमच्या संपर्कात आहेत म्हणतात म्हणजे.
बघा, आज सकाळी राजेश टोपे भेटले, टोपे साहेब सॉरी, आणि कालवा समितीच्या बैठकीमध्ये बालमित्र मंडळाचे कर्जत जामखेडचे अध्यक्ष त्या ठिकाणी भेटले. ते दादाच्या आता चरणावर गेले असं समजतंय. माझं म्हणणं असं आहे की रायगडसारख्या पवित्र स्थळी जर पक्षाच्या चिन्हाचा अनावरण सोहळा साहेबांच्या उपस्थितीत असेल तर मग बालमित्र मंडळाचा अध्यक्ष, त्याच्यानंतर आपले टोपे साहेब हे पुण्याला काय करतायत? आणि हे दोघंच नव्हते, आणखी 4 आमदार आहेत, म्हणजे पूर्ण आमदार पण त्या ठिकाणी गेले नसतील. याचा अर्थ पुढचं भविष्य काही खरं नाही. त्याच्यामुळे मार्च महिन्याचा पहिला दिवस उगवू द्या. लोकसभेच्या पूर्वी तुम्हाला मोठा भूकंप जो मी परवाही सांगितला तो झालेला दिसेल. मग तो घनसावंगीपासून सुरुवात होईल, पश्चिम महाराष्ट्रावर त्याचा एंड होईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.